Beed citizen live update.
Georai तालुक्यातील गोदाकाठच्या नागरिकांनी सतर्क राहावे तसेच परिसरात विनाकारण फिरू नये. प्रशासनास योग्य ती मदत करण्यासंदर्भात गावातील तलाठी, मंडळ अधिकारी यांना याबाबतच्या शासन स्तरावरच्या सूचना देण्यात आल्या आहेत. तसेच गोदावरी परिसरातील गावातील नागरिक यांनी गोदाकाठ परिसरात जाऊ नये असं आवाहन गेवराई महसूल प्रमुख तहसीलदार संदीप खोमणे यांनी केलंय. याबाबत सविस्तर माहिती अशी की गेल्या दोन दिवसापासून परतीच्या पावसाची सुरुवात झाली आहे. गेवराई तालुक्यातील दहाही महसुली मंडळात जोरदार पाऊस पडत असल्याची नोंद प्रशासनाकडे. तसेच अनेक शेतजमीन आणि गोदाकाठ तसेच गोदावरी पात्र दुथडी पाण्याने वाहू लागले. यामध्ये काही गावांचा संपर्क तुटलाय. प्रशासन यासाठी सतर्क असून गोदाकाठच्या गावातील नागरिकांनी गोदापात्रात परिसरात जाऊ नये, यामध्ये जीवितहानी होऊ शकते. अधिक माहितीसाठी नागरिकांनी नायब तहसीलदार सात आठ चार एक शून्य शून्य नऊ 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 आणि नऊ चार दोन शून्य शून्य तीन एक चार एक चार या क्रमांकावर संपर्क करावा असं आवाहन गेवराईचे महसूल प्रमुख तहसीलदार संदीप खोमणे यांनी केलंय. गोदाकाठावरील गावांना भेट देऊन सतर्कतेचा इशारा तहसीलदार संदीप खोमणे यांनी दिलाय. यावेळी मंडळ अधिकारी बाबा बडे, कोतवाल गजानन शिंगणे, कुंदन काळे उपस्थित होते. सिटीझन लाईव्ह अपडेटसाठी अल्ताफ कुरेशी, तलवाडा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.